हॅलो.
विशाल दादा भंडारे.
हा बोलतोय.
हा दादा, एक कंप्लेंट होती, ते पेमेंट देत नव्हते.
बोला ना, काय विषय?
वीस ते दिवाळीला मी कामाला होता हडपसरला, ते भारत पोस्ट कंपनी आहे बघा.
अच्छा अच्छा.
हा, ते ट्रान्सपोर्टवर टेम्पोवर कामाला होतो.
हां हां.
मग ते दिवाळीच्या टायमिंगला गावाकडे गेलो, ते 10 दिवसात पेमेंट राहिले, ते देतच नाहीत.
किती दिवस झालं?
10 आता दिवाळीला या मागटल्या.
अच्छा.
ते म्हणतात की आता मी दवाखान्यातच आहे, माझं गाडीचं काम आलंय म्हणते.
अच्छा अच्छा. किती टोटल 10 दिवसाचं किती पेमेंट आहे?
10 दिवसाचे 4200 काय तर होतात.
ठीक आहे ठीक आहे. नाव काय आहे समोरच्या व्यक्तीचं?
त्यांचं नाव आहे बघा, रामदास गिरी म्हणून नाव आहे.
आणि तुमचं?
माझं भीमाशंकर पाटील.
कुठून बोलताय?
मी लातूरून.
अच्छा ठीक आहे. मला त्यांचा नंबर व्हॉट्सअप मेसेज करा, बोलतो मी त्यांना. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला.
बर बर दादा.
हो.
हॅलो.
हॅलो.
रामदास गिरी बोलताय का?
हां बोला की.
Vishal Bhandare बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला.
म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली, भीमाशंकर पाटील लातूर मधला मुलगा आहे.
भीमाशंकर पाटील.
हा.
हां बोला की.
ते काय त्याचा विषय, 10 दिवसाचं पेमेंट राहिले तुमच्याकडे, आज देतो उद्या देतो चालू आहे तुमचं.
नाही नाही, अहो त्याला ते त्यावेळेस त्याला मामा आहे की इथं, त्या मामाला माहिती आहे की हिस्ट्री, मामाला सांगितलेलं आहे त्याच्या.
अहो पण त्याच्या मामाने काम नाही केलं, त्या मुलाने काम केलंय ना.
मुलांनाच नाही कोण म्हणलं त्याला, येस म्हणलं की नाही कोण म्हणलं होतं.
मग त्याचा काय ते पेमेंटचा विषय सर?
आणि आता मी 2-3 एक मिनिट, दिवाळीपासून नाही, एक मिनिट ऐका.
तुम्ही त्याला दिवाळीपासून तुमच्या त्यांनी 4200 रुपये देणं होत नाहीयेत का?
मी नाही नाही द्यायचा विषय नाही.
हा मग.
त्याला कामावर घेता वेळेस काय बोललो होतो, कमीत कमी 15-20 दिवस अगोदर काम सोडता वेळेस सांग.
हम्म. अच्छा.
तर मामाला बी सांगितलं होतं.
हम्म हम्म.
त्यानं काय केलं, दिवाळीत सुट्ट्या चालू झाल्या की जी गेला ते आलाच नाही. मग ते मामाला म्हणलं, मामा कसं, म्हणजे त्याच्या मामाला सांगितलं कसं कसं काय बघा, मी त्याचे पैसे बुडवणार नाही म्हणलं, फक्त त्याला 2-3 महिने कळू द्या म्हणलं, दुसरीकडे कुठं बी गेलं तर अचानक आज सोडू नाही म्हणलं.
अच्छा.
हे मामाचं माझं बोलणं झालं. आणि ह्या महिन्यात जे होतं मीच ॲडमिट होतो 5-6 दिवस झाला.
अच्छा.
आणि त्याला फोन बी करून सांगितलं ॲडमिट आहे बाबा, तर भेटिंग नाही. तर हा मला काय म्हणतो, मला माझे पचत नाही. अरे मी तुझ्या गोष्टी कशा मीच ठेवून घेत नाही कुणाचे पैसे.
अच्छा.
काम केलेलं असतंय, काम केलेलं असतंय ते आपल्याला ठेवून घेत नाही.
हम्म हम्म.
ह्याला फक्त 2-3 महिने ह्यानं दुसरीकडे कुठं तसं करू नाही,
अच्छा.
ही हा विषय आहे. आता मामा माझ्यासोबत आहे की त्याचा.
अच्छा.
हां
ठीक आहे, मग ते मुलाचं किती दिवसात तुम्ही करता कंप्लीट?
पुढच्या महिन्यात करून टाकतो.
असं पुढच्या महिन्यामध्ये दिवाळीपासून तुम्ही हेच चालू आहे तुमचं.
अहो नाही नाही, मीच ॲडमिट आहे दिवाळीपासून. अहो का तुमच्याकडे बी आता माणूस जर आला कामाला, आता मला सांग, त्यानं जर अचानक सोडून गेला, एक तर माणूस तिथं माणूस देता देता वेळेस कसं सगळं इतिहास द्यावा लागतं त्याला सातबारा सगळे डिटेलमध्ये.
हं, हं. अच्छा. हं.
मला नेमकं त्या टायमिंगला माणूस नाही भेटला, 15-20 दिवस अशी परेशानी झाली माझी. ह्यानं दुसरीकडे कुठं असं करू नये म्हणून त्याला त्या तर गोष्टी होऊ नाहीत का नाही सांगा बरं तुम्ही.
अच्छा. तर पुढचा महिना म्हणल्यावर सर तुम्ही अजून लयच लांब ढकलायला लागले.
पुढचा महिना म्हणजे राहिलंच काय आता 10-12 तारीख, आज तर 10-12 तारीख. पण ह्या गोष्टी मला काल काय म्हणला माहिती आहे का तो?
आज किती तारीख आहे? 8 तारीख आहे सर, अजून महिना जाईल.
नाही पण मला तो काय म्हणला काल, त्यानं वेगळाच बोलला.
हां.
मी त्याला येसच म्हणत होतो आतापर्यंत, आणि त्याला एवढं बी सांगितलं होतं माझी तब्येत ठीक नाही, ॲडमिट आहे.
अच्छा. हं, हं. अच्छा.
मग त्या गोष्टीत त्यांना समजून घ्यायला पाहिजे ना या महिन्यात. मला वेगळाच बोलला तू.
अच्छा, ठीक आहे, मी त्याला समजून सांगतो. या 20-25 तारखेपर्यंत त्याचं पेमेंट करून टाका.
नाही नाही, 3-4 तारखेला. तुमचं नाव काय मला सांगा बरं.
मी विशाल भंडारे बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र. YouTubeला जाऊन सर्च करा, कळेल तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. आणि याला घेता घेता वेळेस सांगितलं होतं मी, कमीत कमी महिनाभर 15 दिवस सांगावं लागतं इथं माणूस.
बरोबर. हं.
आणि त्याला माणूस मी काय केलं माहिती आहे का, माझा रेग्युलर माणूस बसवला आहे आणि त्याला घेतला होता.
हां. अच्छा, मग त्यांनी धोका नव्हता द्यायला पाहिजे.
हां, ह्यानं दुसरीकडे कुठं अशा गोष्टी करू नयेत म्हणून
हं, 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 हं.
मला खेळवलं त्यानं तसं.
ठीक आहे, मी पण सांगतो त्याला समजून. त्या मुलाचं टाका, गरीब घरातला मुलगा.
हां मग अहो पैसे आहेच की 2-4 हजारचा विषयच नाही, पण ह्याला बी गोष्टी कळायला पाहिजे ना पुढं.
हा. अच्छा.
अचानक जर त्याच्या विश्वास, मी माणूस माझा रेग्युलर माणूस बसवला कशामुळं की ह्याचा मामा माझ्याकडे आला आणि ह्याला काम नाही, भरपूर दिवस झाला बसून आहे तर घ्या.
बरोबर. हं, हं.
मग मी त्या माणसाला दुसरीकडे पाठवला आणि ह्याला इकडे घेतला.
अच्छा.
मग ह्यानं मला अचानक धोका का द्यावा मग कसं?
नाही, बरोबर आहे, चुकीचं आहे.
आणि मग त्या गोष्टी बी तुम्ही समजायला पाहिजे ना.
हं, हं, हं. चालतंय, ठीक आहे, मी सांगतो त्याला, समजून सांगतो.
मग त्याच्यासाठी ते नाही नाही, मी त्याचं पेमेंट त्या मामाकडे देणार, कारण मामा आलता माझ्याकडे, बरोबर आहे का?
अच्छा.
हां, मामाच आलता माझ्याकडे त्याचा.
त्या मुलाचं का?
हां, मुलाचा मामा.
हं, हं. काय बोलले ते?
आणि ते मामानंच पूर्ण जिम्मेदारी घेतली होती त्याची.
अच्छा.
हां, आणि त्याचं माझं रोज बोलणं होतं की, आणि त्या मामाला बी सांगितलेलं आहे की मी, आणि ते मामाला फोन करत नाही ती.
हं, हं. मग?
हां, त्यानं मामाला फोन केला, मी त्याला विचारलं तिथं आलता का नाही भीमाचा फोन फिन, ते मग ते मला फोनच करत नाही ती.
अच्छा, अच्छा. ठीक आहे, बघा तेवढं त्या मुलाचं करून टाका पेमेंट. ठीक.
नाही नाही, मी समोर समोर घेतल्याशिवाय त्याच्या मामाला घेणार समोर, त्याला घेणार.
हं, हं. अच्छा.
हां हां, क्लिअर करून पैसे आपल्याला कोणाचेच बुडवायचे नाही, हा विषय.
ठीक आहे, मग पेमेंट एक काम करा, पेमेंट देताना त्या मुलाला फोन करा आणि समोर बोलवून घ्या.
कारण हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चालतंय, ठीक आहे.
हो.